धान उत्पादक शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी दर मिळू नये यासाठी शासनाच्या वतीनं जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी मार्केटिंग फेडरेशन अंतर्गत शासकीय केंद्रावरनं धान खरेदी केली जाते. पण ह्यावर्षी जिल्हा पणन कार्यालयाला कमी उद्दिष्ट मिळाल्यानं गोंदिया जिल्ह्यातील अनेक शेतकरी धान विक्रीपासून वंचित झालेत. सुरुवातीला शासनानं अकरा लक्ष क्विंटल खरेदीचं उद्दिष्ट दिलेलं होतं. ते उद्दिष्ट संपल्यानंतर गोंदिया जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनाच्या वतीनं सात लक्ष अडतीस हजार क्विंटल खरेदीचं उद्दिष्ट वाढवून देण्यात आलेलं होतं. पण आठवडाभरातच उद्दिष्ट पूर्ण झालं असल्यामुळे आणखी दहा हजार शेतकरी हे धान विक्रीपासून वंचित राहणार आहेत. या संदर्भात उद्दिष्ट वाढवून घेण्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करत असून आज मुंबईत मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन उद्दिष्ट वाढीची मागणी करणार, अशी माहिती भाजपचे तिरोडा गोरेगाव विधानसभेचे आमदार विजय रहांगडाले यांनी दिली आहे.
मागल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी रब्बीच्या हंगामामध्ये दुप्पट उत्पादन शेतकऱ्याकडून झालेलं आहे आणि शेतकऱ्यांनी ह्यावेळेस मार्केटमध्ये धान न विकता सरळ धान हा शासकीय आधारभूत केंद्रामध्ये आणलेला आहे. उद्दिष्ट जो होता त्यापेक्षा दुप्पट उद्दिष्टाची आवश्यकता आम्हाला आहे. जवळजवळ एकवीस लाख क्विंटल धान खरेदी झालेलं आहे. आणखी दहा लाख क्विंटलची आवश्यकता आहे. त्याबद्दल आम्ही सातत्याने शासनाकडे पाठपुरावा करत आहोत. शास महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाला उद्दिष्ट वाढवण्याकरिता मागणी केलेली आहे आणि मी आज मुंबईला जाताना जाऊन तिथंसुद्धा उद्दिष्ट वाढवून देण्याकरिता प्रयत्न करणार आहोत.